करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आमदार स्थानिक विकास कार्यक्रम 2025-26 मधून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयासाठी विंधन विहीर मंजूर केली आहे. यासाठी रुग्ण कल्याण नियामक समितीचे सदस्य, आमदार प्रतिनिधी तथा युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी पाठपुरावा केला होता. आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत यासाठी निधी मंजूर करण्यात आला. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं पाण्याचा तुटवडा मोठ्या प्रमाणात गेली बरीच वर्ष होता. भर उन्हाळ्यात हा प्रश्न अधिक जटिल बनायचा आणि उपचार घेत असलेल्या रुग्णांचे हाल होत. यामुळे रुग्ण कल्याण नियामक समितीचे सदस्य देव्या सूर्याजी यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचं लक्ष वेधलं होतं. या पाठपुराव्यास यश आलं असून आमदार स्थानिक विकास निधी कार्यक्रमाअंतर्गत मतदारसंघातील विकास कामं घेण्यात यावी असं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. त्यानुसार उपजिल्हा रुग्णालयात विंधन विहिरीचे लवकरच काम करण्यात येणार असून यासाठी आमदार दीपक केसरकर यांचे रुग्ण कल्याण नियामक समितीकडून देव्या सूर्याजी आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी आभार व्यक्त केले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.